बुलढाणा येथील ग्रामसेवक प्रशिक्षण केंद्रातील वसतिगृहात शिरलेल्या अस्वलाला बेशुद्ध करून केले रेस्क्यू. तब्बल आठ तास सुरू होते रेस्क्यू ऑपरेशन. बुलढाणा येथील ग्रामसेवक प्रशिक्षण केंद्रातील वसतिगृहाच्या बिल्डिंगमध्ये अस्वलाने प्रवेश करून एकच खळबळ उडवून दिली होती. घटनेची माहिती मिळताच बुलढाणा वन विभागाचे रेस्क्यू पथकाने घटनास्थळी दाखल होऊन जवळपास आठ तास चाललेल्या या रेस्क्यू ऑपरेशनला यशस्वी केले आहे. फिजिकली रेस्क्यू करण्याचा कोणताही पर्याय नसल्याने रात्री भल्या पहाटे साडेतीन वाजेच्या सुमारास शेवटी डॉट मारून या अस्वलाला बेशुद्ध करण्यात आले. बुलढाणा शहरातील जिल्हा कारागृहाच्या बाजूला असलेल्या ग्रामसेवक प्रशिक्षण केंद्राच्या वसतिगृहाच्या बिल्डिंगमध्ये अस्वल काल सत्तावीस सप्टेंबरच्या सायंकाळी साडेसात वाजेच्या सुमारास या प्रशिक्षण केंद्रात कार्यरत चौकीदाराला वसतिगृहाच्या बिल्डिंगमध्ये शिरल्याचे दिसून आले. त्याने तात्काळ समयसूचकता दाखवत बिल्डिंगचा मुख्य प्रवेशद्वार बंद केल्याने अस्वल बिल्डिंगमध्ये कैद झाला. याची माहिती वन विभागाला देण्यात आली. काही वेळातच Buldhana R F O Abhijit Thakare rescue पथक घेऊन ग्रामसेवक प्रशिक्षण केंद्रात पोहोचले. तसेच शहर ठाणेदार नरेंद्र ठाकरे देखील आपल्या पथकासह दाखल झाले. अस्वलाला फिजिकल रेस्क्यू करण्याचा बराच प्रयत्न करण्यात आला, परंतु एक मजला बिल्डिंग मोठी असल्याने अस्वल कुठेतरी जाऊन लपला. ड्रोनच्या सहाय्याने त्याचा शोध घेतला, परंतु तो मिळेनासा झाला. शेवटी वरिष्ठांच्या आदेशाने अस्वलाला बेशुद्ध करण्याचा निर्णय घेतला गेला. अखेर रात्री साडेतीन वाजेच्या सुमारास अस्वल बिल्डिंगच्या पोर्चमध्ये येताच त्याला डॉट मारून बेशुद्ध करण्यात आले. यावेळी बुलढाणा नगरपालिकेचा अग्निशमन दल तसेच पोलीस प्रशासन देखील वन विभागाच्या मदतीला आलेले होते. तर या अस्वलाला अंबाबरवा अभयारण्यात सोडण्यात येणार असल्याची माहिती Buldhana R F O Abhijit Thakare यांनी अठ्ठावीस सप्टेंबर रोजी सायंकाळी चार वाजता दिली आहे.
दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी बुलढाणा येथील ग्रामसेवक ट्रेनिंग सेंटरच्या वसतिगृहामध्ये, जी की एक मजला बिल्डिंग आहे बावन्न खोल्यांची, त्या ठिकाणी अस्वल घुसला असल्याची माहिती मिळाल्यावरून वन विभागाची रेस्क्यू टीम सदर ठिकाणी पोहोचली. त्या ठिकाणी पाहणी केले असता एक अस्वल बिल्डिंगमध्ये असल्याचे दिसून आले. सदर बिल्डिंगला असलेली एंट्री आणि एक्झिटवर पिंजरा लावण्याची कुठलीही व्यवस्था नसल्याने फिजिकल रेस्क्यूचे सर्व पर्याय पडताळून पाहिल्यानंतर केमिकल रेस्क्यू करण्याचा निर्णय घेण्यात आला व तब्बल आठ तासांच्या रेस्क्यू ऑपरेशननंतर भल्या पहाटे तीन वाजता सदरची अस्वल ही केमिकली रिस्ट्रेन करण्यात आली. सदरच्या अस्वलीचे वैद्यकीय तपासणी करून जंगलामध्ये मुक्त करण्यासाठी योग्य असल्यामुळे अंबाबरवा अभयारण्य येथे मुक्त करण्यासाठी पाठवण्यात आलेले आहे. या कारवाईमध्ये अ, पशुसंवर्धन विभागाचे डॉक्टर गजानन जाधव, त्यानंतर बुलढाणा शहर पोलीस स्टेशनचे अ, ठाणेदार श्री नरेंद्र ठाकरे यांचे मोलाचे सहकार्य लाभले आहे. सदरची कार्यवाही ही माननीय सरोज गवस, उपवन संरक्षक, बुलढाणा वन विभाग, तसेच श्रीमती अश्विनी आपेट, सहाय्यक वनसंरक्षक, बुलढाणा वन विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली बुलढाणा वन विभागाच्या रेस्क्यू टीमने केली.